नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं shitu किचनमध्ये. आज आपण संक्रांती स्पेशल मऊ लुसलुशीत ओटाने चावता येणाऱ्या पुरणपोळी बघणार आहोत. अगदी योग्य प्रमाण सांगितलेलं आहे. नवशिकेसुद्धा अगदी सहज ही रेसिपी करू शकतील आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये अगदी उत्तम अशी पुरणपोळी करू शकाल. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. चला सुरुवात करू. पाव किलोच्या प्रमाणामध्ये आपण पुरणपोळी करणार आहोत. पाव किलो आपण इथं हरभरा डाळ घेतलेली आहे. पाव किलोच आपण इथं गूळसुद्धा घेतलेला आहे. पूर्णपणे गूळ वापरण्याच्या ऐवजी निम्मा गूळ आणि निम्मी साखर वापरली तरीसुद्धा चालेल. वाटीच्या किंवा कपाच्या सहाय्याने म्हणलं तर 2 कप आपली ही डाळ आहे आणि 2 कपच आपली ही गूळसुद्धा आहे. जास्तीचं गोड नको असेल तर तुम्ही इथं 1.75 कप आपण गूळ घेऊ शकतो. त्यापेक्षा कमी घेतलं तर पुरणपोळी अजिबात खायला चांगली लागणार नाही. 2 कप डाळ आणि 2 कप गूळ असं प्रमाण आपल्याला ठेवायचं आहे. जेवढी डाळ घेतली तेवढंच आपल्याला गूळसुद्धा घ्यायचा आहे. एक तासभर आपण ही डाळ भिजवून घेतलेली आहे. कुकरमध्ये शिजवणार असाल तर डाळ भिजवण्याची काही गरज नाही. जर पातेल्यामध्ये शिजवणार असाल तर एक तास आधी आपल्याला ही पाण्यामध्ये डाळ ठेवायची आहे. असं केल्याने डाळ आपली पटकन शिजते. आता एका पातेल्यामध्ये आपण ज्या कपाने डाळ घेतली त्याच कपाने 7 कप पाणी घेतलेलं आहे. 1 चमचा तेल आणि पाव चमचा हळद घातलेली आहे आणि अगदी 1 चिमूट फक्त याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी सुद्धा चालेल, पण याने चव खूप छान येते. एकदा नक्की ट्राय करा. आता या पाण्याला चांगली एक उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला डाळ घालायची आहे. डाळीतलं पाणी आपण मगाशीच या पाण्यामध्ये घातलं होतं. एकदा चांगलं मिक्स करायचं आणि याच्यावरती ताट झाकायचं आहे. ताटावरती आपल्याला पाणी घालायचं आहे. असं केल्याने डाळीतलं पाणी आटणार नाही आणि जर आपल्याला डाळ शिजवण्यासाठी पाणी कमी पडत असेल तर हेच गरम पाणी आपल्याला त्याच्यामध्ये ओतता येतं. आमटीसाठी कट आपल्याला हवा तेवढा काढता येतो आणि नवशिक्यांनी हमखाशी अशीच डाळ शिजवावी, म्हणजे कितीपट डाळ शिजली आणि कितीपट डाळ शिजवायची हे कळतं. गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे आणि मध्ये मध्ये आपल्याला डाळ चेक करत राहायचं आहे. डाळ शिजती तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. त्यासाठी आपण ज्या वाटीनं किंवा ज्या कपानं डाळ घेतलेली आहे त्याच वाटीनं किंवा त्याच कपाने 3 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जर तुम्ही नवशिके असाल तर 2 कप गव्हाचं पीठ आणि 1 कप मैद्याचं पीठ घ्यायचं आहे. मैद्याचा वापर केल्याने पोळी तुम्हाला अगदी छान लाटता येईल आणि फाटणार सुद्धा नाही. मैद्याचा वापर करायचा नसेल तर गव्हाचं पीठ अगदी बारीक दळलेलं असावं आणि 2 ते 3 वेळेस सुजीच्या चाळणीने ते चाळून घ्यावं. पिठामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे, त्यानं पोळीला आपल्या छान रंग येतो आणि अर्धा चमचा आपण इथं मीठ टाकलेलं आहे. मीठसुद्धा कमी झालं तर ती पोळी फाटते आणि जास्त झालं तर ते वातड होते, त्यामुळं चवीनुसारच मीठ टाकायचं आहे. एकदमच जास्तीचं पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला जास्तही घट्ट ठेवायचं नाही आणि जास्त सैलही ठेवायचं नाही. अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. परत आपल्याला वरतून थोडंसं तेल लावून आणखी 2 ते 3 मिनिट मळून घ्यायचं आहे. एकूण आपल्याला 5 ते 6 मिनिट कणिक मळून घ्यायची आहे. आता एखादा सुती कपडा किंवा मग अशी तेलाच्या पिशवीमध्ये आपल्याला हे कणिक ठेवायचे आहे. पोळ्या लाटण्यासाठी लागणारी गव्हाची पिठी आपण इथं लगेच काढून ठेवलेली आहे. आता आपण डाळ शिजली का ते बघूयात. थोडीशी आपल्याला डाळ कच्ची वाटत आहे, आतून थोडीशी कणी लागत आहे. आणखी 2 ते 3 मिनिटांसाठी आपण याच्यावरती झाकण ठेवूयात. 2 ते 3 मिनिटांनंतर शिजलेले आहे. हातावरती थोडीशी घेऊन मॅश करून बघायची आहे. आतमधून अजिबात कणी लागली नाही पाहिजे. अतिशय मऊसूत अशी डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. डाळ आपली शिजलेली आहे. आता एखाद्या चाळणीवरती काढून घेऊयात. डाळ आपल्याला जास्तही शिजवायची नाही. डाळ अख्खी दिसत आहे, पण ज्यावेळेस ते मॅश करतो त्यावेळेस ती पूर्णपणे छान अशी मॅश होते. अशीच आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. डाळीतलं पूर्णपणे आपल्याला पाणी काढायचं आहे. डाळीमध्ये पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे, त्यामुळं पुरण आपलं पातळ होऊ शकतं. जास्तीचे भांडे आपल्याला खराब करायचे नाहीत. ज्या पातेल्यामध्ये डाळ शिजवली त्याच पातेल्यामध्ये आपण हे डाळ काढून घेतलेली आहे आणि एखाद्या तांब्याच्या साहाय्याने थोडीशी डाळ मॅश करून घ्यायची आहे. असं केल्याने पुरण आपलं पटकन शिजतं आणि नंतर पुरण वाटण्यासाठी जास्तीचा त्रास होत नाही. आता याच्यामध्ये गूळ घालून चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे पुरण करण्यासाठी गॅसवर ठेवूयात. सुरुवातीचा अर्धा मिनिट गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि नंतर गॅस एकदम बारीक करायचा आहे आणि सतत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. ज्यावेळेस आपण गॅसवरती पुरण ठेवतो त्यावेळेस आपलं पूर्णपणे लक्ष पुरणाकडेच असलं पाहिजे. गॅसवरती पुरण ठेवून बाकीचे कामं करायचे नाहीत, त्यामुळे आपलं पुरण बिघडू शकतं. सुरुवातीला याच्यामध्ये उलताना उभा राहत नाही. जसं जसं आपलं पुरण शिजत जाईल तसं तसं उलताना त्याच्यामध्ये उभा राहत जातं. पुरण चेक करण्याची पद्धत म्हणजे उलताना त्याच्यामध्ये आपल्याला रोवून बघायचं आहे. उभा राहिलं तर पुरण आपलं शिजलेलं आहे. आणखी दुसरी एक टीप म्हणजे पुरणाला हात लावून बघायचं आहे. अजिबात हाताला चिटकलं नाही की समजून जावं की पुरण आपलं शिजलेलं आहे. लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये जायफळ आणि वेलचीची पूड टाकायची आहे. याने चव खूप छान येते पुरणाला. मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आता आपण पुरण वाटण्यासाठी पुरणाची चाळणी घेतलेली आहे. तुम्ही पुरण यंत्र वापरलं तरीही चालेल. ज्या पातेल्यामध्ये आपण पुरण शिजवलं त्याच पातेल्यामध्ये पुरणसुद्धा वाटून घ्यायचं आहे. जास्तही भांडे आपल्याला खराब करायचे नाहीत. एखाद्या तांब्याच्या सहाय्याने किंवा फुलपात्राच्या सहाय्याने पुरण वाटून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित असं पुरण वाटता येत नसेल तर सरळ खाली बसून दोन्ही पायाच्या आतमध्ये हे पातेलं धरायचं आहे आणि पुरण गरम असतानाच पटकन असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मऊसूत असं पुरण आपलं वाटून झालेलं आहे. आता आपण पोळ्या करायला घेऊयात. सुरुवातीला 1 ते 2 मिनिट आणखी कणिक मळून घ्यायची आहे. घट्ट वाटत असेल तर थोडंसं तेल आणि पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं आहे. पुरणसुद्धा आपलं छान मऊसूत असं शिजलेलं आहे. हातावरती व्यवस्थित असा गोळा झाला की समजून जायचं की पुरण आपलं परफेक्ट असं झालेलं आहे. पुरण कोरडं झालं की पोळ्या लाटताना फाटू शकतात. लिंबा एवढा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. पोळ्यासाठी कणिक आपली चांगली मऊ लुसलुशीत असली पाहिजे, त्यामुळं पोळ्या आपल्या छान लाटता येतात आणि बराच वेळ त्या मऊ राहतात. त्यामुळं पोळ्यासाठी कणिक आपली छान मळली गेली पाहिजे. कणकेला लवचिकपणा आला पाहिजे. जेवढा आपण कणकेचा गोळा घेतलेला आहे त्याच्या समप्रमाणात किंवा दीडपट आपल्याला पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. नवशिक्यांनी समप्रमाणातच कणिक आणि पुरण घ्यावं, त्यामुळं पोळी तुम्हाला व्यवस्थित अशी लाटता येईल. गव्हाचं सुकं पीठ लावून आपल्याला खोलगट अशी वाटी करून घ्यायची आहे. अंगठ्याच्या आणि अंगठ्याच्या साईडच्या बोटाने आपल्याला वाटी फिरवून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवतेप्रमाणे आपल्याला वाटी करून घ्यायची आहे. वाटीचा खोलगट भाग हा थोडासा जाडसर ठेवायचा आहे आणि वरचा भाग हा थोडासा पातळ ठेवायचा आहे. मी दाखवतेप्रमाणे वाटी आपल्याला बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे वाटी आपण बनवलेली आहे, बघू शकता. आता आपण याच्यामध्ये पुरण घालून घेऊयात. पुरणाचा गोळा आपल्याला जास्तही घट्ट दाबून करायचा नाही, हलक्या हाताने पुरणाचा गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे आणि अंगठ्याच्या साहाय्याने पुरण आपल्याला खाली दाबत चालायचं आहे आणि कडेच्या बोटाने कणिक आपल्याला वरती ढकलत चालायचं आहे. एकदम हलक्या हाताने आपल्याला उंडा बनवून घ्यायचा आहे. जास्तही जोर लावून आपल्याला उंडा बनवायचा नाही किंवा मग आपला उंडा फाटू शकतो. आता अशा प्रकारे आपल्याला वाटीच्या कडा मिळवून घ्यायच्या आहेत आणि याचं तोंड बंद करायचं आहे. बरेच जण ही वरची जास्तीची कणिक काढून टाकतात, त्यामुळं काय होतं, उंड्यामध्ये भरलेल्या पुरणाला या कणकेमध्ये पसरायला जागा अपुरी पडते आणि त्यामुळं पुरणपोळ्या आपल्या लाटताना फुटतात. त्यामुळं जास्तीची कणिक न काढता याच्यामध्ये दुमडून घ्यायची आहे. त्यानंतर उंड्याला हातावरती थोडासा गोल फिरून हाताने चपटा करून घ्यायचा आहे. आता उंड्याला गव्हाचं सुकं पीठ लावून घ्यायचं आहे. उंड्याला थोडंसं हाताने चपटं करून घ्यायचं. यामुळं काय होतं, उंड्याच्या आतलं पुरण उंड्यामध्ये अगदी एकसारखं पसरलं जातं, त्यामुळं पोळीच्या अगदी कडेपर्यंत पुरण पसरलं जातं. नवशिक्यांनी ही पद्धत करायचीच आहे. आता पोळी लाटण्यासाठी सुरुवातीला बेलण्याला आपल्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि एकदम हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत अगदी हलक्या हाताने पोळी आपल्याला लाटायची आहे. जास्तीचा जोर न लावता कडेकडेने अगदी हलक्या हाताने पोळी लाटत चालायचं आहे.
अधूनमधून गरज पडली तरच याला सुकं पीठ लावून पोळी लाटून घ्यायची आहे. पोळीच्या दोन्ही बाजू उलटसुलट करून लाटायच्या आहेत, त्यामुळं कणकेच्या दोन्ही बाजू अगदी पातळ अशा लाटल्या जातात. पोळी खाताना पोळीच्या दोन्ही बाजू अगदी एकसारख्या लाटलेल्या असल्यामुळे पोळी खाताना अगदी एकसारखी लागते. पोळीची खालची बाजू जाड आणि वरची बाजू पातळ अशी व्हायला नको, म्हणून दोन्ही साईडने आपल्याला लाटून घ्यायची आहे. आपल्याला हवी तशी पातळ अशी पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. जर तुम्ही नवशिके असाल तर सुरुवातीला अगदीच पातळ पुरणपोळी लाटायची नाही, थोडी जाडसर अशी पुरणपोळी तुम्ही लाटू शकता. त्यामुळं तुमची पुरणपोळी फाटणार नाही आणि अगदी व्यवस्थित अशी पुरणपोळी तुम्हाला लाटता येईल. तर बघू शकता पुरणपोळी आपली कुठेही न फाटता न तुटता अगदी कडेपर्यंत पुरण पसरलेलं आहे. छान अशी पातळ पुरणपोळी आपण लाटून घेतलेली आहे. आता आपण पोळी लाटण्याची आणखी दुसरी एक पद्धत बघणार आहोत. त्यासाठी आपण पोळपाटाला एक सुती कपडा बांधून घेतलेला आहे आणि एक पिठाचा लिंबा एवढा गोळा घेऊन पुरीच्या आकाराची चपाती लाटून घ्यायची आहे. नवशिक्यांसाठी उंडा बनवणं अवघड जात असेल तर अशा प्रकारे तुम्ही उंडा बनवू शकता. त्यानंतर आतमध्ये आपल्याला हवं तेवढं पुरण घालायचं आहे आणि मोदकाला जशा आपण कळ्या करतो तशा पद्धतीने कणिक आपल्याला एकत्र करत जायचं आहे आणि याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. आणि याचंसुद्धा आपण वरचं जास्तीचं पीठ काढून टाकायचं नाही, तिथंच आपल्याला दुमडून घ्यायचं आहे. हातावरती थोडंसं दाबून पिठामध्ये आपल्याला घोळून घ्यायचं आहे. उंडा आपल्याला हाताने थोडासा दाबून घ्यायचा आहे, त्यामुळं पुरण आपलं अगदी एकसारखं कणकेमध्ये पसरलं जातं. आणि एक सुती कपडा बांधून त्याच्यावरती अशी पोळी लाटल्याने पोळीला आपल्या जास्तीचं पीठ लागत नाही आणि पोळीसुद्धा आपल्याला छान लाटता येते आणि कुठेही आपल्या पोळपाटाला पोळी चिटकत नाही. तुम्हीसुद्धा नवशिके असाल तर ही पद्धत तुम्हीसुद्धा नक्की वापरा. तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पोळी आपल्याला अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे आणि मध्यभागी न लाटता कडाकडा आपल्याला लाटत चालायचं आहे. अशा पद्धतीने ही सुद्धा पोळी आपण पातळ अशी लाटून घेतलेली आहे. बघू शकता अगदी कडेपर्यंत आपलं पुरण पसरलेलं आहे. पोळी भाजण्यासाठी तवा गरम झाला की मगच आपल्याला पोळी तव्यावरती टाकायची आहे. तवा आपला चांगला गरम असला पाहिजे आणि सुरुवातीचे 1 मिनिट गॅस आपल्याला फुल करायचा आहे आणि एका साईडने थोडेसे बबल आले की आपल्याला पोळी सावकाश हाताने पलटून घ्यायची आहे. वरतून तुम्ही तेल किंवा तूप लावू शकता.
आणि दुसऱ्या साईडनं सुद्धा आपल्याला पोळी पलटून घ्यायची आहे. बघू शकता, पलटून घेतल्यानंतर लगेचच आपली पोळी काटोकाट टम्म अशी फुगलेली आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप लावल्यानंतर गॅस आपल्याला मिडियम करून पोळी भाजून घ्यायची आहे. पुरणपोळी भाजण्यासाठी जास्त टाईम लागत नाही. अगदी 3 ते 4 वेळेस उलटसुलट करून भाजली की छान अशी पुरणपोळी आपली भाजली जाते. नंतरनी पोळीची घडी मारून आपल्याला पोळी काढून घ्यायची आहे. पुरणपोळी बनवण्यासाठी काही गोष्टी आपण लक्षात ठेवल्या तर पुरणपोळी आपली कधीही बिघडणार नाही. पुरणासाठी डाळ चांगलीच वापरावी. दुसरी गोष्ट, डाळ शिजवताना आपल्याला जास्त ओव्हरकुक करायची नाही, मऊसूत अशी डाळ आपली शिजवून घ्यायची आहे. तिसरी गोष्ट म्हणजे आपलं गव्हाचं पीठ अगदी बारीक असलं पाहिजे. जर आपलं गव्हाचं पीठ अगदी बारीक नसेल तर त्यामध्ये थोडासा मैदा घालून कणिक मळून घ्यावी. त्यानेसुद्धा आपल्या पोळ्या छान मऊसूत होतात. जर आपली कणिक चांगली नसेल तर त्यामुळे सुद्धा पोळ्या आपल्याला लाटता येत नाहीत आणि पोळ्या आपल्या फाटतात. ज्यावेळेस आपण कणिक मळण्यासाठी पीठ घेतो त्यावेळेस ते पीठ आपल्याला 2 ते 3 वेळेस हमखास चाळूनच घ्यायचं आहे. पुरण शिजवताना डाळीमध्ये जास्तीचं पाणी नसलं पाहिजे. डाळीमधलं सगळं पाणी काढूनच आपल्याला पुरण शिजवायचं आहे. त्यामुळं पुरण आपलं पातळ होणार नाही. पुरण शिजलं हे कसं ओळखावं तर मी सांगितलेला 2 टिप तुम्ही लक्षात ठेवा. एक तर उलताना आपल्याला त्याच्यामध्ये रोवून बघायचं आहे आणि दुसरी गोष्ट हाताला पुरण चिटकतं का हे बघायचं आहे. नवशिक्यांनी पुरणपोळी लाटताना समप्रमाणात कणिक आणि पुरण घ्यायचं आहे. त्यामुळं तुम्हाला व्यवस्थित अशी पुरणपोळी लाटता येईल आणि कुठेही तुमची पुरणपोळी फाटणार नाही. पुरणपोळी लाटताना अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदम हलक्या हाताने कडेकडेने लाटून घ्यावी. तर मंडळी, भरपूर अशा टिप्ससह आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला माझी आजची पुरणपोळीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.